राधानगरी भुदरगड आजरा विधानसभेचे कार्यसम्राट आमदार प्रकाशराव आबिटकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वनिता भरत पाटील, लोकनियुक्त सरपंच, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. माजी उपसभापती, पंचायत समिती राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. युवा नेते मानसिंगदादा पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कागल तालुक्यातील बिद्री येथील श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्यावर राज्य उत्पादन शुल्क खात्याने जी धाड टाकली, माझ्या मते रितसर तपासणी केली. राज्य उत्पादन शुल्क खाते हे राज्यातील कुठल्याही कारखान्याच्या डिस्टिलरी प्रकल्पाची तपासणी करते. त्याचा एवढा कोणी बाहू करत नाही, पण बिद्री कारखान्याच्या अतोनात बाहू झाला. त्याला भावनिक वळण लावायचे व राजकीय पोळी भाजायच्या संदर्भाने त्या वळणा त्याला वळण लावले गेले आणि तेथे पासष्ट हजार सभासदांचा मुद्दा उपस्थित झाला. म्हणून माझे कर्तव्य आहे की मी या कारखान्याच्या पासष्ट हजार सभासदांपैकी एक सभासद आहे. मला असे वाटते की राज्य उत्पादन शुल्क विभागाने जी बिद्री साखर कारखान्याच्या डिस्टिलरी प्रकल्पावर जी धाड टाकली ती माझ्या मते अतिशय योग्य आहे, अशी माहिती चंद्रे तालुका राधानगरी येथील ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच प्रभाकर पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले की या कारखान्याबाबत पंधरा ते सोळा मुद्दे असे आहेत की ते आता हळूहळू बाहेर येत आहेत, ज्यामुळे बिद्री कारखान्याच्या डिस्टिलरीचा कारभार हा अतिशय चुकीच्या पद्धतीने चालला आहे हे सिद्ध होते. मुळातच या प्रकल्पाची सुरुवातच चुकीची झाली आहे. डिस्टिलरीचा मॅनेजर घेत असताना त्यांना मॅनेजर पदाचा किती अनुभव आहे अशा पद्धतीने निवड करताना निव्वळ आणि निव्वळ या कारखान्याचे माजी कार्यकारी संचालक आर डी देसाई यांच्या माध्यमातून एस पी शेंडगे यांना डिस्टिलरी मॅनेजरचा कोणताही अनुभव नसताना त्याची नियुक्ती केली. तेथेच कारखान्याचे नियोजन चुकले आहे. त्यांना डिस्टिलरी उभारणीचा कोणताच अनुभव नसल्यामुळे इरादापत्र घेतल्याशिवाय तुम्हाला डिस्टिलरी प्रकल्पाची कुदळसुद्धा मारता येत नाही. असे असतानाही या प्रकल्पाचे तुम्ही ऐंशी टक्के काम कोणत्या अटीवर इरादापत्र न घेता केले, त्यावर सुद्धा फौजदारी गुन्हा होऊ शकतो. पण तरीसुद्धा पुणे राज्य उत्पादन शुल्क विभागाने याबाबत कोल्हापूर कार्यालयाला कळवले. त्यावेळी तेथील आवडे नावाच्या अधिकाऱ्याने हातमिळवणी करून तो विषय निकालात काढला. त्याचवेळी या कारखान्यावर फौजदारी कारवाई झाली असती तर ही कारवाई टळली असती. या कारखान्याच्या डिस्टिलरी प्रकल्पाच्या कारवाईनंतर पासष्ट हजार सभासदाचे नुकसान होते असा गवगवा तयार केला जातो, हे माझ्या मते चुकीचे आहे. खरे तर बिद्री कारखान्याचे प्रशासन हेच पासष्ट हजार सभासदांचे नुकसान करत असल्याचा आरोप केला.
डिस्टलरी प्रोजेक्टवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने जी परवाच धाड टाकली किंवा छापा टाकला असं आपल्याला म्हणता येईल किंवा रितसर तपासणी केली असं सुद्धा त्याला म्हणता येतं आहे. आपण जे नाव देऊ ते नाव देता येते. माझ्या मते ती रितसर तपासणी केलेली आहे आणि प्रत्येक डिस्टलरीची राज्य उत्पादन शुल्क ही तपासणी करत असतात, त्याचा एवढा भाव कोण करत नाही. पण बिद्रीचा हा अतोनात भाव झाला, त्याला भावनिक वळण द्यायचे किंवा कुठेतरी राजकीय आपली पोळी भाजायच्या संदर्भातनं त्याला वळण दिले गेले आणि तिथं पासष्ट हजार सभासदांचा मुद्दा उपस्थित झाला. म्हणून माझं कर्तव्य आहे की मी प्रभाकर गणपती पाटील, राहणार चंद्री, तालुका राधानगरी, पासष्ट हजार सभासदांपैकी एक मी ऊस उत्पादक सभासद आहे आणि मला असं वाटतं की राज्य उत्पादन शुल्क विभागानं जी कारवाई केली ती अतिशय योग्य आहे. कारण बरेचसे मुद्दे आता बाहेर पडलेले आहेत, पंधरा सोळा मुद्दे आहेत असे महत्त्वाचे की ज्यामुळं डिस्टलरीचा कारभार हा अतिशय चुकीच्या पद्धतीने चालला चालला हे सिद्ध होतं. मुळात सुरुवातही त्याची चुकीची झालेली आहे. डिस्टलरीचा मॅनेजर घेत असताना त्यांना मॅनेजर पदाचा किती अनुभव आहे अशा पद्धतीने निवड करणं गरजेचं असताना निव्वळ आणि निव्वळ बिद्री कारखान्याचे माजी M D R D Desai sir यांच्या संबंधातनं एस पी शेंडगे यांना डिस्टलरी मॅनेजरचा कोणते केमिस्ट म्हणून काम करत होते, त्यांना डिस्टलरी मॅनेजरचा कोणताही अनुभव नसताना त्यांची नियुक्ती केली, इथंच कारखान्याचं नियोजन चुकलेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांना त्या डिस्टलरी उभारणीचा कसलाही अनुभव नसल्यामुळं इरादापत्र घेतल्याशिवाय तुम्हाला त्या डिस्टलरी प्रोजेक्टची कुदळसुद्धा मारता येत नाही. असं असताना तुम्ही ऐंशी टक्के काम कोणत्या बेसिसवर पूर्ण केले इरादापत्र न घेता, याच्यावर खरं तर फौजदारी होऊ शकते. पण तरीसुद्धा पुणे राज्य उत्पादन शुल्क कार्यालयानं ज्यावेळेला कोल्हापूर कार्यालयाला आवळे साहेबांना कळवलं त्यावेळी त्यांनी थोडंसं काहीतरी माझ्या मते सेटलमेंट केली आणि तो विषय संपवून टाकला. खरं तर त्याच वेळेला बिद्री कारखान्यावर प्रशासनावर जर फौजदारी कारवाई झाली असती तर एवढा आत्ता जो प्रसंग उद्भवला, आता जी कारवाई झाली आणि आपले जे परवाना निल बिद्री कारखान्याच्या डिस्टलरीचा परवाना निलंबित Maharashtra त एकमेव Maharashtra त एकमेव डिस्टलरी अशी आहे की तिचा परवाना निलंबित झालेला आहे. ही आपल्यावर परिस्थिती. ह्या डिस्टलरीच्या कारवाईनंतर सभासदांचा पासष्ट हजार सभासदांचं नुकसान होते असा एक गवगवा केला जातोय, ते माझ्या मते चुकीचं आहे. खरं तर बिद्रीचं प्रशासन हे पासष्ट हजार सभासदांचं नुकसान करायला लाग कर करत आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. इथं आता मी सभासद स्वतः आणि माझ्याबरोबर अर्जुनवाडचे नामदेव दिनकर चौगले सभासद आहेत. आमच्या दोघा वतीने दोघांच्या वतीने हे आम्ही सांगत आहोत, सभासदांच्या वतीने सांगत आहोत. तुम्हाला जर पासष्ट हजार सभासदांची जर काळजीच आहे तर ज्या वेळेला कारखाना सुरू होऊन ऊस ऊस गाळप सुरू होऊन एक महिना झाल्यानंतर ज्या शेतकऱ्यांचा ऊस तोडला जात नाही किंवा वाहनधारक खुशाली मागतात, टोळीवाले ऊस तुम्ही तोडून द्या म्हणतात, त्यावेळी जी शेतकऱ्यांची हालत झालेली होती, वर्तमानपत्रातनं आल्यानंतर सुद्धा डायरेक्टर बॉडीने एकाने त्याचा गांभीर्यानं चेअरमन साहेबांचा विचार केला नाही. त्यावेळी पासष्ट हजार सभासद तुम्हाला हित कसं दिसलं नाही? परवा नोकर भरतीची तुम्ही जाहिरात दिली, टेक्निकल जागा तुम्हाला भरायच्या होत्या. खरं तर पासष्ट हजार सभासदांची जर तुम्हाला काळजी असेल तर ती जाहिरात स्थानिक वर्तमानपत्रातनं येणं गरजेचं असताना आणि मराठी वर्तमानपत्रातनं येणं गरजेचं असताना तुम्ही कार्यक्षेत्राबाहेरील इंग्लिश वर्तमानपत्रात जाहिरात देण्यापाठीमागे तुमचा नेमका हेतू काय, एवढं न समजण्यात का सभासद अडाणी आहे काय? त्यावेळी तुम्ही पासष्ट हजार सभासदांचा विचार का करू शकला नाही? आठ दहा वर्षे के पी पाटील साहेब चेअरमन या नात्यानं प्रत्येक वेळेस तरुण मुलांना सांगतात की नव्वद दिवस होऊ देत, नव्वद दिवस झाल्यानंतर मी नोकर भरती करणार आहे. असे किती नव्वद दिवस झाले, एक एक त्या चिठ्ठीवर रिटायर झाले, त्यांच्या आयुष्याची राग रांगोळी झाली, तरीसुद्धा त्यांना तुम्ही कायम कामावर घेतलं नाही. तुमचं शेड्यूल अपुरं असताना नोकर भरती नोकरचं शेड्यूल अपुरं असताना सुद्धा तुम्ही नोकर भरती करत नाही आणि कमी कामगारावर तुम्ही कारखाना चालवावा लागला, त्याचासुद्धा फटका कारखान्याला बसतोय. ह्यावेळी पासष्ट हजार सभासदांचा तुम्ही विचार का केला नाही? तसंच दोन हजार तीन चार साली चाळीस एम एल डी पीचा प्रोजेक्ट, डिस्टलरी प्रोजेक्ट दिनकरराव जाधव साहेबांनी मंजूर केला होता. आठ कोटीमध्ये त्यांनी मंजूर केला होता आणि स्ट्रॉंग कंपनीला पस्तीस लाख ॲडव्हान्ससुद्धा दिली होती आणि त्यांनी महत्त्वाचं म्हणजे इरादापत्र आधी घेतलं होतं आणि कामाला सुरुवात करायची होती. पण कारखान्याचं प्रशासन बदललं आणि दिनकर जाधव साहेबांची सत्ता जाऊन के पी साहेब पाटील चेअरमन झाले. त्यानंतर त्यांनी पहिलं काय केलं असेल तरी पस्तीस लाख दिलेला हा प्रोजेक्ट रद्द केला, इरादापत्र भेटलेला असताना, मंजूर केलेला असताना सुद्धा रद्द केला. त्यावेळी तुम्ही पासष्ट त्यावेळच्या सत्तावीस हजार सभासदांचा का विचार केला नाही?
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.